एक रेकॉर्ड ब्रेक मैदान झालं.
वरचे झेंडे जरा आंधे साहेब, आंधे साहेब, वरचे झेंडे जरा पाहिजे तिकडे.
या लांजा तालुक्यात एक मैदान झालं देवद्याला, त्या ठिकाणी 188 बैलगाडी मालकांनी नोंद केलेली रेकॉर्ड ब्रेक गर्दी झाली. आणि त्याच पद्धतीने एक रिंगणेला मैदान होत आहे. ना भूतो ना भविष्य असं इतिहासात नोंद होईल इतकी अलोट गर्दी, सुंदर असा सोहळा संपन्न होतोय. कारण या शर्यत क्षेत्रावरती, या नांगरणी स्पर्धेवरती प्रेम करणारा जनसमुदाय आहे आणि बक्षिसाचं स्वरूप देखील तसंच आहे. काही ठिकाणी
लाल्या इकडे ये, लाल्या लाल्या. हॅलो
पांडुरंग पेडणेकर, जरा बाजूला घ्या ना त्यांना सगळ्यांना. अरे एक बाकीचे चला ना सगळे सगळे तिथे.
जरा सुट्टी रेषेवरून सगळ्यांनी बाजूला व्हा प्लीज, सगळ्यांनी बाजूला व्हा, सगळ्यांनी बाजूला व्हा प्लीज.
थांबवा जरा, थांबवा.
चला चला, सहकार्य करा जरा सगळे, सगळ्यांनी बाजूला व्हा जरा प्लीज. मागे व्हा, मागे व्हा प्लीज, जरा मागे व्हा.
प्रेक्षकांनी कृपया सहकार्य करा. आपल्याला अजून भरपूर गाड्या, जवळ 50 गाड्या पळवायच्या आहेत. आपण पुढे येऊन काही त्याचा आनंद मिळणार नाहीये.
पांडुरंग पेडणेकर, सुशील सुशील सावंत, ते सगळं तिथून बाजूला करा, कंप्लीट बाजूला करा. ते एक स्कार्फ बी बोलायचं, सगळे सगळे साईडला करा. रेनकोट, स्कार्फ, उदय आंदे, तुझ्या पाठीमागचे सगळे बाजूला कर, ढकलते ना तिकडं. नाही चिखल उडव, चिखल उडव, चिखल पाणी उडव.
मित्रांनो लाईटचा खूप प्रॉब्लेम आहे, लोड घेत नाही लाईट, त्यामुळे आपलं लाईव्ह बंद पडत आहे.
गुलाबी गुलाबी इकडे या, गुलाबी रेनकोट, चला बाजूला तिथून सगळे. शिवराज हंदे, शिवराज हंदे, ते सगळ्यांना बाजूला कर तिथून. शिवराज हंदे.
आता ते डीजेचा जरा हे वास बीस कमी करून आलो आहे, बघूया काय होतं ते.
गाडी नंबर.
सुटली सुटली,
सुंदर असा एक रंगी एक शिंगी खिलार जातीचा सुंदर असा साज पडतोय. अनेक ठिकाणी गुलालाचा मानकरी झाला. आज काय होतोय सुंदर असा पहिलाच टर्न पूर्ण झाला
डायरेक्ट पीसीच बंद होतो.
आणि पुन्हा लढा चालू आहे. अतिशय सुंदर विहाग दादा. किती नंबरचे पांडुरंग दादा?
21:28 टायमिंग 21:28.
सगळं मूड गेला लाईव्हचा.
अहो तुम्ही सोडायच्या आधी विचारा तर गाडी सोडू नका.
लाईटमुळे खूप प्रॉब्लेम होतोय रे, लोडच घेत नाही लाईट. आता म्हणजे 4 ते 5 वेळा पीसी बंद झाला, लोडच नाही घेत यार.
अहो पांडुरंग दादा किती नंबर आहे जरा विचार.
लाईव्ह बंद पडतो ना त्यामुळे लाईव्हच पुरा पीसी पुरी मशीन बंद होते.
सगळा मूडच गेला.
गाडी नंबर 24 होती. आता पळालेली गाडी 24 नंबर, आता पळते ती 25 नंबर.
हो इकडे ठेवा, हो इकडे ठेवा, आम्हाला उचलायला पाहिजे, नाही आम्ही उड्या मारायला लागतील आम्हाला.
आता गाडी पळाली अर्णव सचिन आरेकर,
ए ए काका जरा मागे घ्या, जरा मागे घ्या,
सालबाई प्रसन्न तुरे संगमेश्वरकरांचा राजानी सर्जा पळाला. 21 सेकंद आणि 28 पॉईंट इतकं टायमिंग नोंदवलं.
मागे. हा बरे पाय ठेवतो ना.
गाडी मालकाचं चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. गाडी मैदानात आली. ज्या गाडीनं बैलगाडी शर्यत क्षेत्रावरती अधिराज्य गाजवलं आणि प्रत्येक बैलगाडी मालकाच्या मनावरती आणि चालकाच्या मनावरती देखील अधिराज्य गाजवलं आणि प्रत्येकाच्या कोकणवासियाच्या मनात घर केला, असा जोड मैदानात आला. डावीला बैल मैदानात आला. कोकण हिंद केसरी महिपत पाटील आवतूरकरांचा नद्या आणि त्याच्यासोबत मिलिंद उर्फ बाबाशेठ गांधी वेरवली यांची नवीन खरेदी 3,40,000 रुपये.
तने आला, मने आला, मने आला.
असा उजवीला बैल मैदानात आला तुफान.
अरे पण बंद पडायची भीती वाटते मला, मशीन पुन्हा बंद पडायची भीती वाटते, लोडच नाही घेत आहे.
तुफान आणि नद्याची गाडी मैदानात आली. जिथं जिथं छकड्याला जोर पळाला तिथं तिथं एक केला.
हो गावठी गटात कोणता नंबर आला? गावठी गटात कोणता तुमचा नंबर आला? गावठी गटात नंबर कोणता आला? गावठी गटात
सुटला सुंदर असा फेरा पडतो.
हा बरोबर
डावीला नद्या आणि उजवीला तुफान आणि मागे हरवलीचा रणवशी देवा गुरवा.
तुमची आली.
सुंदर असा परतान झाला आणि 2 नंबर वरती पुन्हा गाडी पडली. तुफान आणि नद्या देवा गुरव हरवलीकर. देव्याचं पारडं फिटलं.
17:60.
सुंदर फेरा सुटला, अतिशय सुंदर. आता गाडी पळाली बाबाशेठ उर्फ मिलिंद शेठ बाबाशेठ गांधी वेरवली याचा घरचा साज पाहिला. नंदी आणि तुफान 17 सेकंद आणि 60 पॉईंट. आतापर्यंत पाहिलेल्यामध्ये एक वरती गाडी विराजमान झाली. गाडी मालकाचं चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
गाडी नंबर 23, गाडी नंबर 23 23.
आता गाडी पळली देवागुरव. देवागुरवसाठी भैया सरोड यांच्याकडून 200 रुपयाचा इनाम आलाय आणि इनाम त्यांच्याकडूनच घेऊन जायचा आहे. देवागुरव आरवलीकर. आता गाडी मैदानात येते अक्षय अजय तराळकर वेरवली, वेरवलीकरांचा शाहीर. सुंदर सुंदर असा साज पळतोय शाहीरची गाडी. चल घे आत घे.
त्यांना वाटतं का आम्ही पाडलंय काय?
कभी खुशी कभी गम हे नांगरणीचे क्षेत्र. इथं प्रेम केलंय या बैलांच्या वरती, या नंदीच्या वरती आणि मालकाच्या आनंदासाठी सास पडतोय. शुभमचं सुंदर असं कौशल्य.
अबा सगळ्या पिशीवर पाणी आला.
25:31, 25.31.
त्या माईक पण बंद पडला त्या पाणी जाऊन.
25 सेकंद आणि 31 पॉईंट.
गाडी नंबर 54.
आज आपलं खूप नुकसान झालं तसं.
सुंदर अशी गाडी मैदानात आली.
आज खूप नुकसान झालं.
ज्या बैलाला आपल्या सरत्या वयात विक्रमाला गवसणी घातली असा बैल मैदानात आला. हरला परंतु इतिहास सांगणं गरजेचं आहे, कारण जिथे जिथे जायचा तिथे एक नंबरचा मानकरी ठरायचा. असा डावीला बैल पळाला. तेजू ड्रायव्हर गव्हाणेकरांचा पाखऱ्या. या पाखऱ्यानं अनेक ठिकाणी गुलाल केला आणि मालकाला आपलं नाव महाराष्ट्रभर करण्याची संधी दिली.
हो ते का डायरेक्ट त्याच्यावर
दिवस हा प्रत्येकाचा मगाशी सांगितलं होतं.
गाडी नंबर 27, गाडी नंबर 27.
आले गाडी मैदानात आली. ज्या बैलाला सबंध भारत गाजवला आणि अजून गाजवतोय. अरे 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 रार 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 रार, छत्र्या छत्र्या जरा बंद करा.
लाईटचा परत प्रॉब्लेम आहे सगळा.
खरंच सुंदर असा साज पळण्यासाठी सज्ज झाला होता.
हे
ज्या बैलानं सबंध महाराष्ट्राला वेड लावलं असा डावीला बैल कोकण हिंद केसरी सावकार पळायला सज्ज झाला होता, परंतु काही झालं, ड्रायव्हर पडला, गाडीची गती कमी झाली आणि वेळ गेली.
मित्रांनो लाईव्ह कधी पण बंद होऊ शकतं. लाईटचा खूप प्रॉब्लेम आहे इथे. पुन्हा आवाज येतोय cut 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 cut.
2609, 2609.
Live बंद पडणार.
अनेकांच्या मनात या जोडीचं अधिराज्य गाजवले असा संजय बाबा सावंत पालीकरांचा घरचा साज सावकार आणि लाडक्या. नाव कमवलं या जोडीनं. एक हारला तरी नाव आणि जिंकला तरी नाव आहे, कारण त्याचं तेवढं कमवलंय.
जनरेटर मोठा आणायला पाहिजे होता याने. जनरेटर लहान आहे तो, जनरेटर मोठा पाहिजे होता आणायला.
त्याचबरोबर या मैदानासाठी
पॉवर खेचतच नाही तो.
या बैलगाडी शर्यत क्षेत्रातले एक सुंदर असं व्यक्तिमत्व सन्मान्य राजू चव्हाण साहेब या ठिकाणी उपस्थित झाले. आपल्या देखील मनापासून सहर्ष असं स्वागत आहे.
माझ्या मशीनचा प्रॉब्लेम येणार याचा, त्यामुळे सारखं बंद पडून ना मशीनचा प्रॉब्लेम येईल, आज सगळं गोंधळ होणार.
सुंदर असा साज सुटण्यासाठी सज्ज.
गाडी नंबर 26, गाडी नंबर 26.
मित्र लाईव्ह मी बंद करत नाही.
सुंदर अशी गाडी मैदानात आली.
लाईटचा खूप प्रॉब्लेम आहे, जे लोडच घेत नाही मशीन आमची, त्यामुळे मग अचानक बंद पडतं सगळं, पूर्ण मशीन बंद होते.
विड्यापाले कोंडे लांजेकरांचा उजवीला बैल मैदानात आला सावकार.
आम्ही नाही बंद करत लाईव्ह.
अनेक छकड्याला गुलालाचा मानकरी झाला. रामराम घालायला लावला अनेकांना आणि आता चिखलात आपले नाव करण्यासाठी सज्ज होतोय.
इथे जनरेटर लहान आणलाय, मोठा पाहिजे होता जनरेटर डीजेसाठी, तो लहान आहे जनरेटर, त्यामुळे लोड घेत नाही जनरेटर.
असा पाले बंधू कोंडेकरांचा सावकार आणि त्याच्यासोबत अवधूत रामाने देवदेवकरांचा पोलीस पाटलांचा चंदर, डावीला चंदर आणि उजवीला सावकार आहे. आणि मागे स्वतः मालक अवधूत आहे, अवधूतच
निकाल आम्हाला पण नाही कळलाय गावठी गटाचा काय आहे ते.
सुंदर असा परता झाला आणि 2 नंबर ट्रॅक वरती अतिशय सुंदर असा जोर पळतो चंदर आणि सावकारची गडी.
आम्ही या टेन्शन मध्ये लाईट नाही म्हणून, त्यामुळे आमच्या गावठी गटात लक्ष नाही आहे, आमचं लाईटवर लक्ष आहे.
22.41, 22.41. जरा स्वयंसेवकांना विनंती आहे, इथे टाळे संपलेत, जरा टाळे घेऊन या.
टाळे
स्वयंसेवकांना विनंती आहे की इथे टाळे घेऊन या.
विनंती आहे. आता गाडी पळाली विण्या पालवे कोंडे लांजेकरांचा सावकार आणि त्याच्यासोबत अवधूत रामाने पोलीस पाटील देवदेकरांचा चंदर. 22 सेकंदांनी 41 पॉईंट इतकी नोंद केली. गाडी मालकाचं चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
गावामध्ये इन्व्हर्टर नव्हे, UPS पण नाही कोणाकडे. चौकशी केली मी, इन्व्हर्टर घेऊन या म्हणतात, तर ते इन्व्हर्टर कोणाकडे पण नाही ते.
गाडी नंबर 36 बाद.
चौकशी केली मी, इन्व्हर्टर द्या ना, ते UPS तरी द्या मला एखादा एक्स्ट्रा. पण तो इथे आणून इथे बॅटरी कुठे झाला, बॅटरी कुठून आणणार?
चला पुढचे बैलगाडी मालक,
UPS नाही ना, UPS extra असता तरी बी झाला असता. डबल UPS जोडून मग एक नाही तरी चालला असता.
डोळ्याचं पारणं फिटतंय अशा लढती चालू आहे.
लोडच घेत नाही इन्व्हर्टर यांचा जनरेटर आहे.
सन्माननीय शिवसेना पक्ष प्रमुख आणि महाराष्ट्र राज्याचे लाडके माजी मुख्यमंत्री लोकनिष्ठ उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आयोजित केलेला रिंगणेकरांचा भव्य आणि दिव्य मैदान.
गेल्या वर्षी नाही प्रॉब्लेम आला तो अजिबात, गेल्या वर्षी आमचा कंटिन्यू लाईव्ह चालू होता.
आणि या मैदानातला किती सुटतो पडरे दादा समोरचे
गाडी नंबर 36 बाद आहे. आता पळायला आलेली गाडी नंबर 29 आहे.
गेलाच कोळशे खाल्लाच नाही इकडे दे.
थोड आई जुगाई प्रसन्न वेळ मैदानात त्याला आणि त्याच्यासोबत
कांबळे सर, कांबळे सर, हो कांबळे सर,
कसं हे ओरडतात ना ते जोरात, त्यामुळे लाईट जास्त खेचते आणि हे जोरात ओरडतात ना, त्यांना आवाज मोठा पाहिजे.
हो कांबळे सर, कांबळे सर या तुम्ही इकडे.
सुंदर असा जोर आहे. डावीला शिस्तीचा बादशाह असा बागर मैदानात त्याला
ते जरा गावठी गटात कोणाला बघून येतात ना एक नंबर, गावठी गटात एक नंबर कोणाला झाला बघ ना,
तसाच दिसायचा.
बघ विचार.
आणि उजवीला शिवम,
हा
ज्या शिवमनं अखंड महाराष्ट्र गाजवला होता, फायनलला पळायचा, सेकंदला पळायचा आणि आता चिखलात पळतोय. शेवटला सिंधुदुर्गला मैदान झालं आणि त्या मैदानात एकचा मानकरी झाला. असा हा शिवम आहे.
बाबा जरा गाडी मागे घे.
सुट्टी मेकर करा, उभी करा.
डीजेचा साऊंड कमी केला तरी सुद्धा पुन्हा येऊन कोणतरी येऊन वाढवून जातो. किती वेळा आम्ही फेऱ्या मारणार जाऊन तिथे.
सुटला. अतिशय सुंदर असा सास पळतोय, डावीला बागळ आणि उजवीला शिव पळतोय. अतिशय सुंदर असा पहिलाच टर्न, परंतु झेंड्याला लागला आणि बाद झाला. मोत्याचं नव्हतं झालं, कारण वेळ पाहून खेळ केला असा हा शेजूळ क्षेत्रातला सुंदर असा फेरा.
गाडी बाद आहे.
आई जुगाई वेळ. चला यानंतरची गाडी.
स्वयंसेवकांना विनंती आहे, इथे टायर संपले, जरा टायर घेऊन या ना. समोर जे स्वयंसेवक उभे आहेत त्यांनी जरा टायर घेऊन या.
टाळे घेऊन या, आपल्यासाठी टाळ्या वाजवू नंतर आधी टाळे घेऊन या. वया पुरुषा सुंदर असा साज वळवो. सकाळपासून विना तक्रार विना सुंदर असं मैदान पाहायला मिळत आहे. हो हो हो, धर दाबून धर. एक पुढं आला की एक माग सरतो, एक माग गेला की एक पुढे सरतोय. सुटला. हो, मागणं पळू नका, विनंती आहे. उगाच सुंदर असं मैदान सकाळपासून चाललंय, उगाच गालबोट लागता कामा नये, लक्षात घ्या.
नको नको नको, उतर उतर उतर. अरे त्याला बस फिरायला नाही मिळत रे.
ओ पांडुरंग, किती नंबर?
36 नंबर आहे, बाद आहे.
33, 33, 33.
बस काय आपल्याकडे चाकू होता ना रे, चाकू चाकू होता ना आपल्याकडे.
आई सुगाई जय हनुमान सोनवणे, सोनवणे.
हो ना, अरे आम्ही सगळे गँगवर करून झालेलो आहे. कोणता काय म्हणतो हा
पांडुरंग दादा 33 नंबर आहे का?
तो काय माहिती कुठे घेऊन गेला, परत आण म्हणायचा. एक तर आम्ही याच्या टेन्शन मध्ये आहेत.
पांडुरंग दादा 33 नंबरची आता गाडी पास झाली ना? 36, 36.
हा.
चला पुढची गाडी आणा.
गाडी नंबर 59, 59. चांगला माईक मध्ये बंद पडला रे.
गाडी नंबर 59.
माईक बंद पडला, पाणी गेला आतमध्ये कॉईल मध्ये.
सचिन घावडे करंबळे घावडीवाडी यांचा सुंदर असा साज पाहण्यासाठी सज्ज झाला. एक नामवंत आणि सुंदर असा कोकण खोऱ्यातलं ना भूतो ना भविष्य असं रेकॉर्ड ब्रेक मैदान रिंगणेकरांचं आणि या मैदानातला सुंदर असा साज पळतोय, परंतु झेंड्याला टच झाला, गाडी पुन्हा बाद झाली.
सन्या पळाला ना रे? हा सन्या पळाला हो.
स्वयंसेवक झेंडा उभा करा. या आपण आतमध्ये या.
म्हणजे लाईट गेली त्या पिरियड मध्ये पळाला वाटतं. हा व्हिडिओ मध्ये ना तने, तने हा व्हिडिओ मध्ये मग मला मधल्या पीस मध्ये याच्यामध्ये असेल, पीस मध्ये असेल.
गाडी बाद.
माईक आहे रे तो, दुसरा माईक लावलाय. पण ह्या माईकला कसं हात जवळ आहे, तो तिकडे लांबपर्यंत जातो ना. केबल आपली ते तिकडे जवळजवळ किती 40 मीटरवर साऊंड सिस्टीम आहे त्यांची.
जो जीता वही सिकंदर असं हे बैलगाडीचं क्षेत्र.
हे बघ लाईटचा परत प्रॉब्लेम
इथं कोण कोणाला कमी नाही, कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही, कारण दिवस हा प्रत्येकाचा.
आमचाच आवाज जातो जास्त, बोलूया नको.
कारण रात्र नाही स्वप्न बदलतो,
शे रे आता बघ त्या बघ जाणार बघ, हे UPS जाणार आहे, बंद पडणार, लोड नाही घेत आहे बघ.
दिवा नाही वात बदलते. जिंकण्याची नेहमी आशा असावी, कारण वेळ बदलो ना बदलो परिस्थिती मात्र नक्की बदलते.
UPS
हे समीकरण या चिखल नांगरणीचा.
आवाज करतो, बंद पडणार आहे कधी पण. कंटाळा आला रे. लाईटची व्यवस्था करायला पाहिजे त्यांनी व्यवस्थित.
हा खाली जावा.
एक तर लाईट नाही आणि हॅलोजन कशाला लावता म्हणायचं.
आणि सकाळपासून सुंदर असं लाईव्ह देखील चालू आहे, नाही अडखळता सुंदर असा मोबाईल काटाचाही पाहायला मिळतोय.
चला गाडी बाहेर, पुढची जोडी घ्या.
नाही पाहायला मिळत नाही.
सावकार गेला, सावकार झाला, सावकार झाला, सावकार गेला काय?
ज्यांची गाडी तयार आहे त्यांना घ्या पुढे गाडी.
सावकार पळाला,
बंद आहे.
गाडी वाढत, गाडी घ्या पुढे.
मन्या पळाला, मन्या एक नंबरला आहे सध्या 17 सेकंदावर.
गाडी नंबर.
हे बघ इकडे काय होतंय ते.